रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील सर्वात श्रीमंत समजली जाणारी जसखार ग्रामपंचायत ही शिवसेना ठाकरे गटाकडे होती. परंतु ठाकरे गटाच्या सरपंच काशीबाई ठाकूर यांचे पद हे शासकीय जागेत केलेल्या अतिक्रमणामुळे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिनांक 19 जुलै 2024 रोजी अपात्र केले होते. परंतु काशीबाई ठाकूर यांनी कोकण आयुक्तांकडे अपील अर्ज केला होता. त्या अर्जाच्या पहिल्या सुनावणीच्या वेळी अतिरिक्त विभागीय आयुक्त विकास पानसरे यांनी 2 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशावर स्थगिती देण्यात आली होती. परंतु पुढील सुनावणी दरम्यान सामनेवालांचे वकील ॲडव्होकेट परेश देशमुख यांनी आपली बाजू मांडल्यानंतर अतिरिक्त विभागीय आयुक्त विकास पानसरे यांनी 23 ऑगस्ट रोजी काशीबाई ठाकूर यांचे अपील अर्ज फेटाळले. जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडील आदेश क्रमांक ग्रामपंचायत विवाद अर्ज क्रमांक 1/2023मध्ये 17 ऑगस्ट रोजी दिलेले आदेश कायम केला आहे. त्यामुळे सातत्याने लक्ष घालून असलेल्या उरणमधील माजी आमदार मनोहर भोईर आणि ठाकरे गटाला ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसला आहे. आणि आता पुन्हा एकदा सरपंच म्हणून प्रणाली किशोर म्हात्रे, शिवसेना शिंदे गट यांनी पदभार स्वीकारला आहे. तिचे सर्वच गटांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.